या मायचा फोदा मग पुन्हा
हवा जाऊ द्या, जाऊ द्या. चाल करायचं असं मला जाऊ दे ना, त्यांच्या नाद लागायचं.
बैल इकले. कोण ना बैल इकले, कोणता म्हणतो मी बैल इकले होय?
हा हो.
कोण?
कोण माणूस एखादा म्हणील ना हो.
हो हो, समोरचा माणूस लागेल ना एखादा तरी.
हा, वरीसभर बैल राहिल्यावर इकल्यावर एखादा तरी म्हणला असता.
हो हो.
एखादा तरी.
तुझ्या पाया पडलो.
अरे काल माझे नको असे तू भले माणसा.
हा.
हा, 4 वर्ष झाले भल्या माणसा, नीट विचार कर.
जाऊ द्या आता, तुमचे काय वय राहिली का हो या गोष्टीची?
आणि मी किती लढलो.
हा, कुठं लढा तू?
हा, बैलासाठी, बैलाच्या पैशासाठी.
कुठं लढा रे? कुठं लढा रे? हो बैल कवा मी ऐकला, तू हा बैल तरी घेतला का रे?
आणि बांडल बैल घेतलं नाही.
बांड बैल. अरे काहीतरी इमान सांभाळ भल्या माणसा.
हम्म.
हा, अरे नगदी असे 10,000 रुपये गेले नगदी.
आणि मी बी बैल नगदी दिलेला आहे.
हो नगदी.
हो.
बैल दिला की आता या होय आताच आहे का लय दिवसाचं हे?
वरीसभर माझे तर कसा दम काढला तो? हा
लय दिसाचं आहे हो बैलाचं.
हा होय, एखादबार तरी म्हणावं होय.
बर, मग तेच मला लय दिवसाचं म्हणल्यावर तुम्हाला हा हा
मधी त्याच्या
हा
पोरग गेलं, हे झालं, आता घाणीत आलेले त्या दौल्यात न्यायचे भांडणं लागले होते.
हा हा, पोरग गेलं.
हे लय दिवसाचा काळ आहे.
हा,
हा,
आता ते तुम्ही तेरी मारायला तुम्ही आले डायरेक्ट शून्य एकूण एखादे भांडणच लागायचे मागे लागले तुम्ही असे. आमच्यासारखी तरी गोष्ट तुम्ही मला धराधरीच करायच्या मागे लागले.
नाही हो, काय आता बैल सांगा की एखाद्या वर्षात एखादा बार मागले का?
इमानानं ठेवा मारुतीवर.
हो, ठेव पाय पैसे, ठेव की मग
काय पैसे देतो
हो, पैसे.
दे की मग.
बैल आणि बैलाचे.
त्या मायचा फोदा मग, त्या मायचा फोदा मग, त्या मायचा फोदा मग.
हवा जाऊ, हवा जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या तात्या, जाऊ द्या.
हो
ह्या गोष्टी
हा
म्हणायला
येरी बोला,
हा
तिकडे होय.
येरी बोला, पण तुम्ही दोघाही सारखेच आहेत आपण.
हा हा, मला बी मरायचं.
अहो तुम्ही दोघं शांत राहू द्या, शांत राहू द्या.
वा.
मग हिशोब करा. बसा तुम्ही, बसा
तेव्हा द्याला.
कसे आहेत ते दोघं काय?
तेव्हा नाही.
हा.
अरे तुला आता एक खनबार तरी तुला हाणणार माय जे पाय तू पाय पैसे नाही तुला तर दाखविला तर माय जे मग.
आज पाय. आज महे पैसे तुला सोडणार नाही.
हा, नीट विचार कर, नीट विचार कर.
महे पैसे बैलाचे. हा.
तात्याला जा म्हणा घराकडे.
नाही आता जात नाही दोघं जण, पण ते बोलतात माझ्या
अर्ध्या पाय. हा.
जा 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 घराकडे.
वा रे,
ऐसा जुना मामला, जुना मामला दिसायला.
मलाही मरायचंय तुमच्या हातानं.
बर मर की मग, मर ना, मर ना.
मरायचंय.
हो हो मर की.
वा, हिसाब करायचा.
माझ्या फिरमाचा व्हायरस तुझ्या मनामध्ये घुसू दे, माझ्या नावाचं मस्क.